या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
शहापूर तालुक्यातही पावसाचा हाहाकार पाहायला मिळाला. जनजीवन इथे विस्कळीत झालेलं आणि मोठ्या प्रमाणात इथे शेतकऱ्यांचं, नागरिकांचं नुकसान झालंय. याच धर्तीवर शहापूर तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान आणि घरांची झालेली पडझड याची भरपाई करावी, यासाठी शासनानं तातडीनं मदत करावी, याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहापूर तालुका यांच्या वतीनं माननीय तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्षा विद्याताई वेखंडे, सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष अविनाशजी थोरात, शहापूर तालुका अध्यक्ष नंदकुमारजी मोगरे, घनश्याम गायकवाड, राहुल मोगरे, शेतकरी बांधव आणि शहापूर तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.